नमस्कार जे ओबीसी आज फेसबुक लाईव्ह येण्याचं कारण जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अगोदर अंबड तालुक्यातील बदनापूर मतदारसंघातील रॉयलागड सर्कलमध्ये ओरिजिनल ओबीसीवर अन्याय होताना दिसतोय त्याचं कारण असं दोन दिवसापूर्वी मार्केट कमिटीचे सभापती यांनी दिवाळी सने बोजनाचा कार्यक्रम आलमगाव या ठिकाणी ठेवला होता आणि या कार्यक्रमाला जालना जिल्ह्याचे माजी खासदार माजी केंद्रीय मंत्री उपस्थित होते आणि त्या कार्यक्रमात बोलता बोलता रॉयलागड सर्कलचे जिल्हा परिषदची उमेदवारी आणि पंचायत समितीची उमेदवारी यांनी डिक्लेअर करून टाकली एकीकडं एकी खरं तर रोहिलागड सर्कल हे ओबीसी महिला या परवर्गाला सुटला असताना तिथं डुप्लिकेट ओबीसी देऊन भाजप काय साध्य करू पाहत आहे आणि एकीकडं या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सांगतात की ओबीसी आमचा डी एन ए मग ओबीसी तुमचा जर डे जर डी एन ए असल तर तुम्ही दोन सप्टेंबरचा जी आर काढून या ओबीसीवर फार मोठा अन्याय केलेला आहे तुम्ही आमचं आमच्या मुलाबाळांचं भवितव्य अंधारात घातलेलं आहे आमचं शैक्षणिक आरक्षण तुम्ही संपुष्टात आणलेलं आहे आणि आता तुमच्या म्हणण्याप्रमाणं या भागातील तुमचे भारतीय जनता पार्टीचे नेते आमचं राजकीय अस्तित्व धोक्यात आणण्याचं काम करत आहे म्हणून खर तर आज लावू यायचं कारणच ते होत। होतं मूळ ओबीसीवर अन्याय होतोय पण आम्ही गप्प बसणार नाही त्या रोयलागड सर्कलमध्ये ओरिजिनल ओबीसी वर्षे डुप्लिकेट ओबीसी अशी लढत शंभर टक्के झाल्याशिवाय राहणार नाही आम्ही सुद्धा ओरिजिनल ओबीसी उमेदवार तिथं देणार आहोत जर आमच्या हक्काच्या जागेवर जा कोणी गदा आणत असल तर तिथं आम्हाला जसेच तसं उत्तर दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि बदनापूर मतदारसंघातील अंबड आणि घनसावंगी तालुक्यात आम्ही प्रत्येक जागेवर आमचे ओबीसी उमेदवार देणार आहोत मग या सगळ्या गोष्टी होत असताना मला त्या भागातून बरेच लोकांचे फोन आले की आपल्यावर अन्याय व्हायला लागला आपल्यावर अन्याय व्हायला लागला तर शंभर टक्के आपल्यावर अन्याय होतोय आपण तो सहनही करतोय पण आता सहन करण्याची क्षमता आपली संपलेली आहे दोन सप्टेंबरच्या जी आमच्या मुलंबळांचं भविष्य अंधारात आणि आता राजकीय आरक्षणसुद्धा आमचं संपुष्टात आणण्याचं काम या भागातील काही नेते करतात मला त्यांना सांगायचं आहे जिल्हा परिषद पंचायत समित्याच्या निवडणुकीत ज्या ओबीसीला जागा सुटल्यात त्या ओबीसीला द्या तुम्ही जर पैसे पाहून पैशावाला पाहून जर आमच्या हक्काच्या जागेवर गदा आणीत असताल तर आम्हाला ओबीसीला कुठेतरी तुमच्या बाबतीत विचार करावा लागेल तुम्ही एका जागेवर आमच्या ओबीसीच्या जागेवर डुप्लिकेट ओबीसी उभा करताना पण तालुक तालुक या तालुक्यात अंबड आणि तालुक्यात आम्ही ओबीसी असा विचार करू की उद्या मतदान कर तुम्हाला करा करायचं का नाही हा सुद्धा विचार आम्हाला करावा लागेल म्हणून माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे की त्या रॉयलागड सर्कलला आपण ओबीसी उमेदवार द्यावा नसता येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीला आम्हाला तुमच्या विरोधात जाऊन रॉयलागड सर्कलमध्ये तर आम्ही सभा घेऊच पण प्रत्येक सर्कलला जाऊन आम्ही सभा घेऊ आणि मतदान कोणाला करायचं हे आम्ही त्या सभेतून सांगू म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की आमच्या हक्काच्या जागेवर डुप्लिकेट ओबीसी बसू नका आत्ताच्या दोन चार दिवसापूर्वी आपण पोलीस भरती झालेली पाहिली त्या पोलीस भरतीमध्ये सुद्धा असाच विषय झाला जवळपास आंबड आणि घनसावंगी तालुक्यात चाळीस तीस ते चाळीस जागेवर डुप्लिकेट ओबीसीने अतिक्रमण केलं आहे म्हणजे आमच्या हक्काच्या जागा चालल्यात तरी आम्ही बोलायचं नाही का पण आत्ता माझी या जिल्ह्यातील सगळ्या नेत्याला माझी विनंती आहे आत्ता जर आपण आमच्या खऱ्या ओबीसीला जर त्या जागा नाही दिल्या तर येणाऱ्या काळात आम्ही प्रत्येक सर्कलवाईज सभा घेऊन ओबीसी जागृत करू ओबीसीचं जा मतदान ओबीसीलाच होईल नसता आम्ही कोणाला मतदान करायचं हे येणाऱ्या काळात त्या सर्कलमध्ये जाऊन सभा घेऊन सांगू म्हणून माझी विनंती आहे की ओरिजिनल ओबीसीलाच आपण तिथं उमेदवारी द्यावी नसता आम्हाला तुमच्या विरोधात जाऊन आख्या तालुक्यात दोन्ही मतदारसंघात आम्हाला वेगळा प्रचार करावा लागेल आणि असं जर तुम्हाला वाटत असेल असं करू नये तर तुम्ही तिथं ओरिजनल ओबीसीलाच उमेदवारी द्यावी हेच तुम्हाला आमचं सांगणं आहे सर्व ओबीसी बांधवांना हातून विनंती आहे बाबांनो आता तरी जागे व्हा अजूनही वेळ गेलेला नाही आपल्या मुळाबाळाचं आयुष्य बरबाद झालेलं आहे शैक्षणिक आरक्षण आपलं संपलेलं आहे आता राजकीय आरक्षणसुद्धा हे लोक संपवतात म्हणून माझे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील यांना विनंती आहे की आपण आपल्या इथल्या